आयुष्यात या तीन गोष्टी ज्याला ओळखता येतात ना, तोच विश्वासाच्या लायक आहे. हसण्यामागचं दुःख, रागवण्यामागचं प्रेम आणि शांततेमागचं कारण. माणसाची जीभ कडू असली तरी चालेल, पण मन साफ असलं पाहिजे. चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र भेटणे म्हणजे दुसरं काही नसून जिवंतपणीच मिळालेला स्वर्ग आहे. आपण किती वेडे असतो ना, कोणी आपल्याला महत्त्व देत नसताना तरीसुद्धा आपण त्याच्या मागे मागे धावतो, पण त्या व्यक्तीला त्याची काहीच किंमत नसते. आयुष्य भरपूर काही शिकवते, कधी हसवते तर कधी रडवते. जो प्रत्येक परिस्थितीत खुश राहतो ना, आयुष्य त्याला सलाम ठोकते. माणूस तोपर्यंत रडतो जोपर्यंत त्याला काळजी असते. जेव्हा तो त्या परिस्थितीतून पुढे जातो तेव्हा तो मागे वळून पण पाहत नाही. जर तुम्हाला हवेत भरारी घ्यायची असेल तर तुम्हाला त्या गोष्टी सोडाव्या लागतील ज्या तुम्हाला मागे खेचत आहेत. खूप खोल अर्थ दडलेला असतो या शब्दात, पण त्याचा अर्थ प्रत्येकाला समजतो असं नाही. तो म्हणजे काही नाही. वाईट वाटतं तेव्हा जेव्हा समजून घेणारेच आपलं दुःख समजून घेत नाही. वेळ काढून वेळ त्यालाच द्या ज्याला त्याची जाणीव असेल. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे ह्याचा हिशोब नसताना आपण जी वारेमाप उधळतो ती म्हणजे आयुष्य. एखाद्या व्यक्तीच्या मोहात पडल्यावर माणूस त्याचे दुर्गुण पाहत नाही आणि एखाद्याबद्दल मनात द्वेष निर्माण झाला तर त्याचे सद्गुण पाहत नाही आणि यामुळे माणसाला माणसं ओळखता येत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असतात सर्वांसाठीच. आयुष्य सोपं नसतं, ते सोपं बनवायचं असतं. थोडं संयम ठेवून, थोडं सहन करून आणि भरपूर काही दुर्लक्ष करून. लाईफ एन्जॉय करण्यासाठी थोडं पागलपणा पण गरजेचं आहे. श्रीमंती आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीर उभे राहायला ज्याला जमतं तोच खरा माणूस होय. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं.
नात्यांमध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडते समोरचा व्यक्ती आपल्याला किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. भरोसा श्वासांवर सुद्धा नसतो आणि आपण लोकांवर ठेवतो. कोण आपलं कोण परकं वेळ सर्व दाखवून देते. आनंद देणाऱ्या व्यक्तीपेक्षा हक्काने त्रास देणाऱ्या माणसाच्या आठवणी जास्त आल्हाददायक असतात. प्रत्येक गोष्ट रागावणारी माणसं तीच असतात जी वेळोवेळी स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची काळजी घेतात. आठवण पण अशी असते ना, नेमकी झोपायच्या वेळीस जास्त सतावते. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. चेहरा सुंदर असला म्हणजे माणूस चांगलाच असेल असं नाही होत, त्यासाठी मन सुंदर असावं लागतं. आपल्या दुःखात कुणी सहभागी झाल्यामुळे आपलं दुःख कमी होत नाही, पण त्या दुःखाचा सामना करण्याची ताकद जरूर मिळते. कसं असतं ना, प्रत्येक वेळी दुसऱ्याला समजून घेणारी माणसंच जास्त दुखावली जातात.